Paithani.
मस्त आहे साडी.
हम्म. हे एक अशी Dolasilk मध्ये आहेत. पाच हजाराची हजार रुपयाला बस. लेस लावून पाहिजे ती आपण बनवून घेतली. धूपछाव Gadhawal सिल्क मध्ये चारशे पन्नास ला बसते. टिश्यू मध्ये येतं ते आता ट्रिपल चंद्रकोर चालती Lotus paithani.
चंद्रकोर
ही सोळाशे तीस ची आहे, आठशे तीस. आता हल्ली Nathpaithani ही चौदाशे ची साडी आहे, सातशे ला बसल, चारशे पंच्याण्णव.
फक्त चारशे पंच्याण्णव. नमस्कार, आज आपण आलो आहोत Pune तील लक्ष्मी रोडवरती सिटी पोस्टासमोर असलेल्या Moolchand Mill या शॉपमध्ये. या शॉपमध्ये तुम्हाला सर्व प्रकारच्या साड्यांचं कलेक्शन बघायला मिळेल. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आज आपण यांच्या शॉपमधील Semisilk पैठण्या आणि काठपदरांच्या साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत. सध्या यांच्या शॉपमध्ये साड्यांवरती भरपूर डिस्काउंट देण्यात आलेला आहे.
नमस्कार, मी Moolchand Mill मधले बोलत आहे. आ, आता लग्नासाठी स्पेशल ऑफर चालू आहे साड्यांवर.
लग्न सराईसाठी स्पेशल ऑफर चालू आहे.
हो, लग्नासाठी
काठपदरांच्या साड्या ना?
काठपदरच्या साड्या बघू शकता. ही ब्रॉकेटची साडी आहे,
हां.
पूर्ण साडी अशी आहे. हा पदर आहे, हा ब्लाऊज आहे.
हां,
ह्याच्यात तुम्हाला पाच सहा कलर भेटतील.
पाच सहा कलर.
हा, आणि ही साडी तुम्हाला आहे ना चौदाशे पंच्याण्णव ची आहे, चारशे पंच्याण्णव ला बसेल.
चौदाशे पंच्याण्णवची फक्त चारशे पंच्याण्णव.
चारशे पंच्याण्णव.
ओके.
ही मऊ सिल्क मध्ये येते.
मऊ सिल्कमध्ये.
हा, एकदम कापड सॉफ्ट आहे, अशी चापून चोपून बसते. ह्याची एंड पर्यंत बुट्टी आहे. हा पदर आहे आणि हा ब्लाऊज आहे असा भरलेला.
ब्लाऊज ब्रोकेड.
पूर्ण साडी अशी. ह्याच्यात पण तुम्हाला आठ कलर भेटतील.
आठ कलर.
हा, ही चौदाशेची साडी आहे, सातशे ला बसेल.
सातशे. हो.
ही एक अशी Dolasilk मध्ये येते.
Dolasilk.
हम्म, आता सध्याला जास्त चालू आहे Dolasilk, ट्रेंडिंग आहे.
हो, ट्रेंडिंग आहे Dolasilk.
ह्याच्यात पण तुम्हाला सात ते आठ कलर भेटतील. पूर्ण साडी अशी आहे. हा ब्लाऊज आहे, हा पदर आहे. पदराला बघा गोंडे दिलेले आहेत.
गोंडे आहेत पदराला.
आणि ह्याच्या प्रत्येकाची डिझाईन वेगवेगळी येते. ह्याच्यात तुम्हाला आठ कलर भेटेल. ही अठराशेची आहे, नऊशे ला बसते.
नऊशेला.
हम्म, ही पण अशी सॉफ्ट मध्ये साडी आहे,
पेस्टल शेडमध्ये.
पेस्टल शेड मध्ये येते. कलर बघा किती रिच कलर आणि ह्याचं कॉम्बिनेशन सुंदर दिलेलं आहे.
हो, सुंदर कलर आहे.
हा ब्लाऊज आहे आणि हा पदर आहे.
पदर.
ह्याच्यात पण तुम्हाला पाच कलर भेटतील.
पाच. ह्याची रेंज काय आहे?
ही तुम्हाला आहे ना चार दोनशे पंच्याहत्तर ची आहे, बावीसशे पंच्याहत्तर ला बसते.
बावीसशे पंच्याहत्तर.
हो,
आणि ऑफर कधीपर्यंत चालू आहे त्या?
हे आता लग्न सराई.
लग्न सराईपर्यंत.
हम्म, आता हल्ली Nathpaithani हे पण चालू आहे बघा. ही Nathpaithani आणि हे बघा पूर्ण एंड पर्यंत अशी बुट्टी येणार.
नथीची बुट्टी पूर्ण आहे,
हो, हा पदर दिलाय, हा ब्लाऊज आहे, काठाला पण डिझाईन दिली आहे आणि पूर्ण साडी अशी भरलेली आहे पूर्ण.
पूर्ण भरलेली आहे. याच्यामध्ये कलर ऑप्शन आहेत असतील ना?
हा कलर भेटेन, आठ कलर आहेत.
आठ कलर,
ही तीन हजाराची आहे, एक हजाराला बसते, फक्त एक हजाराला.
फक्त एक हजार रुपये.
कलर पण सॉफ्ट आहे आणि छान आहे साडी. हल्ली लग्नात वगैरे अशा साड्या वे- घातल्या जातात. हे बघ, हे पण Dolasilk मधलाच प्रकार आहे की.
डोला सिल्कमध्ये
हा, पेस्टल शेड मध्ये. ह्याला पूर्ण जरीचा पदर आहे, लहान बुट्टी येणार, लहान बुट्टी मोठी बुट्टी.
याच्यामध्ये बुट्टी लहान मोठी, हां
हा ब्लाऊज येणार,
ब्लाऊज
पूर्ण साडी अशी येणार. ह्याच्यात सगळे पेस्टल कलर येणार.
सगळी पेस्टल,
हो, सहा कलर येतील ह्याच्यात.
सुंदर दिसतोय हा कलर पण
हो, कलर छान आहे हा आणि रिच कलर आहे. नाईटच्या फंक्शनला वगैरे असे छान दिसतात ह्या साड्या.
छान दिसतोय.
कमी रेंज मध्ये आणि छान साड्या आहेत. ही सोळाशे तीस ची आहे, आठशे तीस ला बसती फक्त.
आठशे तीसला.
हे बघ, हा काठपदर मधलाच प्रकार आहे.
हो,
ह्याची बुट्टी बघा,
मोठी बुट्टी आहे, डबल बुट्टी आहे का?
मोठी बुट्टी. हो, हा ब्लाऊज आहे, हा पदर आहे. कमी रेंज मध्ये छान साडी आहे. आणि तुम्हाला ही साडी आहे चौदाशेची, सातशे तीस ला.
सातशे तीस रुपयाला.
हो, फक्त सातशे तीस ला.
याच्यामध्ये पण कलर असतील ना?
हा, ह्याच्यामध्ये पण कलर भेटतील तुम्हाला.
Lotus paithani,
हो, आता खूप चालती Lotus paithani.
Big border,
हो, ती बॉर्डर आहे,
हां
पूर्ण साडी अशी आहे. हा ब्लाऊज आहे पिंक कलरचा
कॉन्ट्रास्टमध्ये.
कॉन्ट्रास्ट मध्ये आणि पूर्ण असा लोटसने भरलेला पदर आहे. हे बघ, तुम्ही बॉर्डर पण बघू शकता, मीनाकारी काम केलेले.
हां,
ह्याच्यात पण सात कलर आहेत.
ह्याची काय प्राईस आहे? सात कलर.
हो, डार्क कलर मध्ये.
आणि ह्याची प्राईस काय?
ही तुम्हाला साडी तेहतीसशे पंच्याण्णव ची आहे, तेराशे पंच्याण्णव ला बसते फक्त.
तेराशे पंच्याण्णवला.
हो,
आणि बुट्टी ह्याच्यात वेगळी असेल का सेम बुट्टी आहे?
येणार ना बुट्टी वेगवेगळी पण येते आणि सेम मध्ये पण येणार.
वेगवेगळी बुट्टी.
हे अशी चंद्रकोर Paithani मध्ये.
आधी सिंगल चंद्रकोर यायचे, आता ट्रिपल चंद्रकोर.
सिंगल चंद्रकोर, ट्रिपल चंद्रकोर.
बघा काठाला पण डिझाईन बघा किती छान दिली,
हम्म, काठाची डिझाईन पण वेगळी आहे.
वेगळी. पदर पण बघा किती सुंदर दिलेला. आणि हा ब्लाऊज आहे कॉन्ट्रास्ट मध्ये.
कॉन्ट्रास्टमध्ये, सेल्फमध्ये ना.
हा पूर्ण साडी अशी बुट्टी, हा सिल्वर गोल्डन मिक्स आहे ह्याच्यात.
बुट्टी छान आहे याची, ट्रिपल बुट्टी, सिल्वर आणि गोल्डन मिक्स.
हम्म ह्याच्यात आठ कलर आहेत तुम्हाला.
आठ कलर.
हो,
आणि ह्याची प्राइस काय?
ह्याची प्राइस तुम्हाला आहे चौतीसशेची आहे, फक्त चौदाशेला बसते ऑफर मध्ये.
चौदाशे.
हा तुम्ही पोस्टर बघू शकता ह्याचा. हे मेघदूत म्हणून ब्रँड आहे, टिश्यू मध्ये येतं. खाली टिश्यूची पण फॅशन आहे, पूर्ण अशी प्लेन आहे.
टिश्यू, हां,
ह्याच्यात बुट्टी वगैरे येणार आणि ह्याच्यात पाच कलर येतात. पूर्ण पदर असा जरीचा आहे आणि असा ब्लाऊज आहे, बुट्टीचा ब्लाऊज येणार.
बुट्टीचा ब्लाऊज आहे.
पूर्ण साडी अशी.
शायनिंग खूप आहे साडीला. ह्या शायनिंग खूप आहे साडीला.
हा हा शाईन आहे साडी, टिश्यू आहे ना.
हां,
आणि ह्याच्यात पण सगळे पेस्टल कलर येणार. टिश्यू म्हणले की थोडं पेस्टल कलरच येतात. आणि ब्रँड आहे ही मेघदूत म्हणून.
याची प्राइस काय?
ही तीन हजार नऊशे तीस ची आहे, एकोणीसशे तीस ला बसते.
एकोणीसशे तीसला.
हो, ह्याची पॅकिंग वगैरे बघू शकता, झिप पॅकिंग दिलेली आहे.
हां, पॅकिंग पण छान आहे याचं. आरी वर्क.
हो, ब्लाऊजला अशी वर्क केली. हे बघ,
हे सोरस्की आहे ना?
पूर्ण साडीला अशी मोराची बुट्टी दिलेली आहे. हा पदर आहे आणि हा ब्लाऊज आहे. मशीनचं काम केलेलं आहे ब्लाऊजला. ह्याच्यात हँडवर्क पण येतं.
याची काय प्राइस आहे?
ही तुम्हाला साडी चार हजार एक चार हजार एकशे ऐंशी ची आहे, एकवीसशे ऐंशी ला बसते फक्त.
एकवीसशे ऐंशी.
हो, हे पटोला सिल्क मध्ये पूर्ण साडी अशी आहे आणि हा पदर आहे, हा ब्लाऊज आहे कॉन्ट्रास्ट.
कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज,
हम्म ही अडोतीसशेची आहे, अठराशे ऐंशी ला बसते.
अठराशे ऐंशी.
हो, डिझाईन पण वगैरे भेटेल, डिझाईन कलर वेगवेगळे बघू शकता.
आणि ह्याच्यामध्ये अजून डिझाईन्स पण असतील ना वेगळे, कलर पण. हे
असं कांजीवरम मध्ये येतं.
कांजीवरम.
हा, मऊ सिल्क कांजीवरम. ह्याच्यात पण तुम्हाला कलर भेटतील.
त्याची बॉर्डर खूप छान आहे.
बॉर्डर छान आहे, प्लस पदराला गोंडे करून दिलेले असे.
आणि ब्लाऊज कसा आहे याचा?
ह्याचा ब्लाऊज सेम येणार, रन नाही ब्रॉकेटचा येणार.
सेम रनिंग.
मस्त आहे साडी.
हम्म. ही तेहतीसशे तीसची आहे, तेराशे तीस ला बसते तुम्हाला.
तेराशे तीसला.
हो, ह्याच्यात पण तुम्हाला कलर वगैरे भेटतील. हे बीके म्हणून ब्रँड आहे, हे बीकेची साडी आहे, एकदम सॉफ्ट आहे. कलर बघा, कॉम्बिनेशन किती रिच आहे. त्याचं काम, बॉर्डर, बॉर्डरचं काम पण बघा तुम्ही.
बॉर्डरवरची डिझाईन खूप सुंदर आहे याची.
सुंदर आहे. हा पदर आहे,
हां,
हा ब्लाऊज आहे. ह्याच्यात पण तुम्हाला आठ कलर भेटतील.
आठ कलर मिळतील.
हो, साडी बघा किती सुंदर आहे आणि रिच आहे.
प्राईस आहे याची
ह्याची प्राइस आहे अडोतीसशे ऐंशीची आहे, अठराशे ऐंशी ला बसते.
अठराशे ऐंशी. बॉक्स पॅकिंग आहे.
Box packing. कोणाला द्यायला घ्यायला साड्या पाहिजे नसेल तर ह्या साड्या खूप छान आहे आणि रिच आहे. लेडीज वापरू पण शकतात ह्या साड्या, द्यायला घ्यायला छान आहे.
याचं कॉन्ट्रास्ट मॅचिंग छान दिसतंय.
हा बॉर्डर बघा, त्याचा पदर बघा, हा पदर आहे,
हां,
हा पदर आहे, गोंड्याचा पदर आहे, हा ब्लाऊज आहे आणि ही पूर्ण साडी अशी.
पूर्ण साडीवरती डिझाईन आहे.
ही आठशे पन्नासची आहे, चारशे पन्नास ला बसते.
खूप सुंदर आहे साडी.
हो, द्यायला घ्यायला छान साड्या आहेत, रोज घालायला पण छान आहे.
हे बघा.
Gadhawal सिल्क मध्ये.
Gadhawal
हम्म अठराशेची आहे, नऊशे ला बसते.
नऊशेला फक्त.
हो, ह्याच्यात बारा कलर आहेत. हा पदर आहे, हा ब्लाऊज आहे, पूर्ण साडी अशी. काठ पण बघा त्याचे
दोन्ही साईडला सेम काठ आहेत ना?
सेम, गडवालच्या दोन्ही साईडला काट सेम असतात.
सेम.
मध्ये आता आपण ह्याला लेस लावून घेतली.
हां,
हल्ली मार्केटला लेडीज म्हणतात लेस लावून पाहिजे, तर हे अशा आपण लेस लावून घेतलेले आहेत स्वतः.
लेस लावून. हां हां,
ही पूर्ण टिश्यूची साडी आहे, असे चापून चोपून छान बसते. हा पदर आहे आणि ब्रॉकेटचा असा ब्लाऊज दिलेला आहे.
ब्रोकेटचा ब्लाऊज.
ह्याच्यात पण सहा कलर भेटतील तुम्हाला.
हां,
ही साडी तुम्हाला चार हजार पन्नासची आहे, दोन हजार पन्नास ला बसते.
दोन हजार पन्नासला.
हो, लेस लावून.
आणि लेस आपण सिलेक्ट करू शकतो का पाहिजे ती?
हो, हे बघा, हे बनारसी सिल्क मध्ये शालू टाईप येतो.
शालू.
हो, हा पदर आहे, पूर्ण भरलेला पदर आहे स्टोननी. हा ब्लाऊज आहे. एंड पर्यंत अशी साडी आहे.
पूर्ण अशीच भरलेली साडी.
हो, साडी पण किती शायनिंग करते बघा.
हम्म.
आणि लग्नात घालायला अशा साड्या छान वाटतात काठपदर मध्ये. ही साडी तुम्हाला आहे ना पाच हजाराची हजार रुपयाला बसते, फक्त हजार रुपयाला.
फक्त हजार रुपयाला. खूप सुंदर साडी आहे.
ह्याच्यात कलर वगैरे भेटून जातील तुम्हाला. ही एक साडी बघा,
धूप चावे का?
धूपछाव पश्मिनामध्ये येते ही साडी.
हां.
काठ पण बघा त्याचे. हा पदर आहे, रनिंग ब्लाऊज आहे ना.
ह्याचा कलर खूप सुंदर दिसतो ह्याचा.
ह्याच्यात हम्म ह्याच्यात सहा कलर आहेत.
सहा कलर आहे.
हो, चौदाशे पन्नासची आहे, सातशे पन्नास ला बसते ही साडी.
हां. सातशे पन्नासला फक्त.
हो, ही एक साडी बघा, सेल्फ मध्ये येते. पूर्ण साडीला अशी डिझाईन आहे. ह्याच्यात वेगवेगळी डिझाईन पण मिळेल तुम्हाला. हा ब्लाऊज आहे आणि हा पदर आहे.
याची काय रेंज आहे?
ही तुम्हाला चौदाशेची आहे, फक्त सातशे ला बसते.
सातशेला बसेल.
हो, हा एक टिश्यू मधलाच प्रकार आहे. त्याची
टिश्यू सिल्क
कांजीवरमची बॉर्डर आहे. याची बॉर्डर थोडी मोठी आहे, खाली बॉर्डर मोठी मागतात, ती आपण बनवून घेतली.
मोठी बॉर्डर. हां
हा ब्लाऊज आहे, हा पदर आहे, पूर्ण साडी अशी. ह्याचे काठाची डिझाईन बघा किती छान आहे. साऊथ लुक येतो, साऊथच्या साड्या त्यांचे काटा मोठे असतात.
हां.
आणि ही साडी तुम्हाला तीन हजार पन्नासची एक हजार पन्नास ला बसते.
एक हजार पन्नासला फक्त.
हो.